धाराशिव लोकसभा मतदारसंघाचा प्रचार अंतिम टप्प्यात आलेला आहे.
हो,
तुम्ही सोपल गटाचे विचाराचे समर्थक आहात, त्याबद्दल तुम्हाला नेमकं या प्रचार यंत्रणेबद्दल आणि तुमच्या उमेदवाराबद्दल काय मत मांडायचं?
बरोबर. या धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय ओमदादा निंबाळकर, मी या ठिकाणी सांगू इच्छितो की हा यांचा विजय आज या ठिकाणी शंभर टक्के निश्चित झालेला आहे. त्याचं कारण ही निवडणूक खऱ्या अर्थानं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी विरुद्ध जनता अशी ही निवडणूक आहे. त्याचं कारण गेल्या दहा वर्षामध्ये या नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्र पक्षानं या देशातील जनतेला फक्त आश्वासनं देऊन गाजर दाखवण्याचं काम केलेलं आहे. दहा वर्षाच्या कारभारामध्ये आपण अच्छे दिन येणार असं सांगितलं, पंधरा लाख रुपये लोकांच्या खात्यावर टाकतो म्हणून सांगितलं, दोन करोड लोकांना रोजगार देतो म्हणून सांगितलं, पोकळ आश्वासने दिली, कुठलेही त्याच्यामध्ये कार्यवाही झालेली नाही. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसची जी निवडणूक झाली त्या निवडणुकीला एक सहानुभूती त्यांनी मिळवण्याचं काम केलं. आज आपले सीमेचं रक्षण करणारे सैनिक यांचा पुलवामा हल्ला घडला का घडवून आणला याचं आणखी उत्तर सापडलेलं नाही. त्याच्यामुळे त्यांची सहानुभूती मिळून एकोणीसची निवडणूक लढवली.
इतर राज्यापेक्षा ही निवडणूक तुम्ही वेगळी कशी म्हणता?
त्याचं कारण आहे, आज ह्या महाराष्ट्रामध्ये हे काय राष्ट्रवादी काँग्रेस, तुमचं काँग्रेस आणि शिवसेना ह्या पक्षांचं सरकार होतं, परंतु ईडी, सीबीआय याचा वापर करून ह्या पक्षा हे पक्ष फोडण्याचं काम केलं आणि जे काय प्रस्थापित सरदार होते, राजकीय सरदार, त्यांना ईडीची भीती दाखवून ह्या फडणवीसांनी आपल्या ताटाखालचं मांडलिक बनवलं. आणि त्याचबरोबर या देशामध्ये दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंदजी केजरीवाल आज देशामध्ये एक नंबरचं काम करत असताना विनाकारण कुठला तरी घोटाळ्यामध्ये नाव घालून त्यांना या निवडणुकीच्या तोंडा निवडणुकीच्या तोंडावरती जेलमध्ये टाकण्याचं पाप या भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे. आणि ह्या पक्षफोड्या भारतीय जनतावरती या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात रोष आणि नाराजी पसरलेली आहे. आणि त्याचबरोबर मला जर सांगायचं झालं तर अतिशय एक कळीचा मुद्दा ह्या महाराष्ट्रामधला, जे मराठ्याच्या आंदोलनासाठी मराठा योद्धा जरांगे पाटील यांनी आंदोलन चालू केलं, उपोषण चालू केलं, त्या ठिकाणी हे फडणवीस गृहमंत्री यांनी आदेश दिला आणि तुमच्या आमच्या जे काय माता भगिनी त्या ठिकाणी उपोषणाला बसल्या होत्या त्यांच्यावरती लाठीचार्ज करून त्यांना रक्तबंबाळ केलं आणि ह्या मराठ्याचं आंदोलन चिरडून टाकण्याचं काम ह्या भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षाने केलेलं आहे.
इतर खासदारापेक्षा तुमच्या खासदाराचं काम वेगळं आहे शासकीय कार्य, त्याबद्दल तुमचं मत काय म्हणतात?
हो, या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून आजपर्यंतचा एकमेव असा खासदार बघितला की आज आपण पहिल्यापासून आम्ही लहानपणापासून आतापर्यंत जे काय खासदार बघत आलो, मग त्याच्यामध्ये शृंगारे असतील, अरविंद कांबळे असतील, कल्पना नरहिरे असतील अथवा तुमचे रवी गायकवाड असतील, हे पाच वर्षे निवडून गेल्यानंतर कधीही कुणाला भेटत नाहीत. परंतु हा एकमेव खासदार असेल की प्रत्येक कार्यालयामध्ये स्वतःचा मोबाईल नंबर लावलेला आहे आणि त्या ठिकाणी जर कुणाला अडचण आली त्या ग्राहकाला तर एनी टाइम तो ग्राहक त्यांना आपला फोन करू शकतो आणि त्या ठिकाणी अडचणीचं निरसन करू शकतो. म्हणजे सर्वसामान्य जनतेला हा खासदार नेहमी सदैव उपलब्ध होणारा खासदार असे या देशामध्ये नावलौकिक या फोनवरती या ओमदादाने मिळवले. त्याच्यामुळं त्या प्रत्येक मतदाराला असं वाटतंय की ओमदादा हा खरा आपल्या हक्काचा माणूस आहे, विश्वास त्यांच्यावरती बसलेला आहे.
तुम्ही मगा बोलताना म्हणलात की सत्तेची नशा आणि संपत्तीचं माझ्या, याबद्दल नेमकं तुम्हाला काय म्हणायचं?
आज जे काही भारतीय जनता पक्ष त्यांचे मित्र पक्ष आहेत, आज त्यांच्याकडे गडगंज पैसा झालेला आहे, त्या सत्तेची नशा आहे, पैशाचा माज आहे, परंतु या हा माज अतिरेक अतिरेक जर झाला तर जनता या सत्तेचा माज आणि पैशाची नशा कधीही उतरल्याशिवाय राहत नाही. आणि ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत, बार्शीपर्यंत ज्यांना सत्तेचा आणि नशेचा माज चढलेला आहे तो या बार्शी तालुक्यातील जनता उतरल्याशिवाय राहणार नाही, याची मला शंभर टक्के या ठिकाणी खात्री आहे.